महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024 अर्थातच maha tet 2024च्या परीक्षेस बसलेले सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, समजा आपण OBC, SC, ST, NT, EWS, SBC अर्थात कोणत्याही संवर्गाचे उमेदवार असतील तर तुम्हाला नेमके पास होण्यासाठी 55% चांगले का 60% चांगले हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024चे आवेदनपत्र भरणे सुरू आहे. सदर मुदत 30 तारखेपर्यंत असून पुढे आपल्याला ती 10 नोव्हेंबरला परीक्षा आयोजित केलेली असून परीक्षेस सामोरे जावे लागणार आहे. मग आपल्या पुढे प्रश्न पडला असेल की मला किती मार्क मिळाल्यावर मी पास होईल आणि किती मार्क मिळाल्यावर मला चांगले चांगले गुण मिळाल्यावर नेमकं काय फायदा होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे बघून घ्या मित्रांनो. बघा, tet परीक्षा पेपर 1 व पेपर 2 ही 150 मार्कांची घेतली जाते मित्रांनो. परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये 150 पैकी संवर्गातील उमेदवार असेल तर 55% म्हणजे 83 मार्क पाहिजे. तुम्ही जर कधी संवर्गात मोडत असाल, OBC, SC, ST कोणत्याही संवर्गात मोडत असाल तर तुम्हाला 83 मार्कांची पासिंग पाहिजे. आणि जर कधी आपण ओपन संवर्गातील उमेदवार असेल तर 60% म्हणजे तुम्हाला 90 मार्काच्या पुढे पडले पाहिजे, म्हणजे तुम्ही त्या परीक्षेसाठी पात्र ठरतात मित्रांनो. पण मित्रांनो, संवर्गातील उमेदवार जर का 55% घेऊन म्हणजे 83 मार्क पडले तुम्हाला, 83, 84, 85 म्हणजे 90च्या आत आणि 83च्या मध्ये असतील आणि जर तुम्ही पास झाला तर तो ओपन संवर्गासाठी पात्र ठरत नाही मित्रांनो. हे नुकत्याच झालेलं आत्ता जी शिक्षक भरती 2022 झाली पवित्र पोर्टलमार्फत त्याच्यावरून लक्षात आलं मित्रांनो. या भरतीमध्ये नेमकं काय झालं, जे उमेदवार tet परीक्षेमध्ये 90पेक्षा कमी म्हणजे 85, 86, 83, 84 मार्क घेऊन पास झाला असेल तर सदर उमेदवार हा ओपन संवर्गामध्ये धरला गेला नाही मित्रांनो. त्यांना जास्त मार्क असून सुद्धा तो त्या ठिकाणी भरतीमध्ये डावलला गेला. म्हणजे या भरतीमध्ये नेमकं काय झालं, जे उमेदवार ओपन संवर्गाचे टक्केवारी कमी आली आणि इतर संवर्गाची टक्केवारी ओपनपेक्षा जास्त गेली. म्हणजेच मित्रांनो, आपण जरी या ठिकाणी संवर्गात असले तरीसुद्धा कमीत कमी आपल्याला पासिंगची जी आपलं ध्येय आहे ते 60% जास्त म्हणजे 90 मार्कपेक्षा अधिक मार्क मिळवा, जेणेकरून पुढच्या भरतीमध्ये जर कधी तुम्हाला टेटमध्ये जास्त मार्क मिळाले तर तुमचा निवड त्या ठिकाणी ओपन संवर्गासाठी होऊ शकतो मित्रांनो. म्हणून प्रत्येक उमेदवार कोणत्याही संवर्गाचा असेल तर 90पेक्षा जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. सर्व परीक्षेस बसलेल्या उमेदवारांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.